नमस्कार, गावची चवमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपले बऱ्याच दिवसापासून आपले व्हिडिओ बंद येतं, तर पंधरा दिवस झाले आपले व्हिडिओ बंद होते. आज मी तांदळाच्या पापड्या बनवणार आहे. त्यासाठी मी आदुलीभर तांदूळ घेतले. तर तर आपण अगोदर तांदूळ धुवून घेऊ. वेगळ्या पद्धतीने आपल्याला तांदळाच्या पापड्या बनवायच्या आहेत. हे स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे अगोदर. आपल्याला दोन तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. तर तर आपले तांदूळ असे स्वच्छ धुवून झाले. तर मी एक चाळणा घेतलाय, तर आपल्याला असे पाणी नितळून घ्यायचे चाळण्यामधून त्याचं. आपण एका वेगळ्याच पद्धतीने या तांदळाच्या पापड्या बनवणार आहे. तर पांढरे शुभ्र निघले तांदूळ आणि पापड्या पण आपल्या अशाच होत्या. आता तर हे पहा असे कोरडे का तांदूळ झाले. तर चाळण्यामध्ये ठेवले होते पाच दहा मिनिटं. आपल्याला उन्हाला नाही टाकायचे सुकायला, आपल्या आपण हे सावलीलाच आता सुकायला टाकणार आहे. तर छोट्या पलंगावर अशी एक साडी टाकली, पण हे पहा असे पसरून घेऊ. फार कोरडे सुकून द्यायचे आपल्याला, वाळून घ्यायचे सावलीला. नंतर गिरणीतून दळून घ्यायचे. तर मी घरच्याच गिरणीत दळून घेणार आहे. बारीक पीठ बनवायचं आहे त्याचं. आपल्या भाकरीचं जसं पीठ असतं तसंच बारीक पीठ दळायचं आहे. याच्या पापड्या एकदम छान लागतात चवीला खायला. पातळ पांगून घ्यायचे असे. याला वाळायला वेळ नाही लागत, पटकन सुकते ते तांदूळ धुतल्यावर. हे पण तांदूळ धुवून घेतलं. तर आता हे पूर्ण एकत्रच पीठ काढणार आहे मी आणि दोन तीन दिवस थोडे थोडे पापड्या करणार आहे, एकटीच नाही बनवायच्या. तर संध्याकाळी सुकल्याच्या नंतर लगेच गिरणीतून पीठ काढायचं आहे. उद्या आपल्याला पापड्या बनवायच्या आहेत. तर आपण उद्या पूर्ण व्हिडिओ बनवू. आता असे सुकून घेऊ तांदूळ, उद्या सकाळी पीठ बनवून घेऊ, उद्या पापड्या बनवू आपण. तर आपलं पीठ मी दळून घेतलंय. त्याला आपण तांदूळ वाळू घालून पीठ बारीक करून घेतलंय आणि चाळणीने चाळून पण घेतलंय. पांढरं शुभ्र पीठ आलंय तांदळाचं. आणि हा जो डबा दिसतोय हा डब्याने मी दोन डबे पीठ घेतलंय आणि ह्याच दोन मी एका डब्याला दोन डबे पाणी टाकणार आहे आणि दोन डबे आहेत हे पिठाचे, तर मी याला चार डबे पाणी टाकणार आहे. तर आपण अगोदर फोडणी देऊ.
मी तेल घेतलंय, मी तीन पळ्या तेल टाकते. तुम्ही थोडं कमी पण करू शकता. एक चमचाभर जिरे टाकायचे. हे पहा, आपलं पातेलं पण तापतंय. जिरे चांगले तळून घ्यायचे आपल्याला. पाणी मोजूनच टाकते. पहा, जिरे पण मस्त तळसले. तर अशा पापड्या तुम्ही एकदा नक्की करून पहा. बरोबर आपल्याला चार डबे पाणी टाकायचंय. बरोबर चार डबे पाणी झाले. आपल्याला या पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. मी इथं पापड खार घेतलेला आहे आणि एक पापडाची मसाल्याची पुडी पण घेतलेली आहे. या मसाला पुडीने एकदम आपले चवदार पापड्या लागतात तांदळाच्या. तुम्ही टाकायचं असलं टाका, नाही तर तुमच्या मनावर टाकू पण नका. या पापड खाऱ्याने अशा आपल्या फुसक्या पापड्या होतात, तोंडात टाकलं की विरघळून जातात. मी एक डब्याला एक चमचा टाकणार आहे, मोठा चमचा आहे आमचा पोहे खायचा. एक डब्याला एक चमचा टाकायचा आहे. पहा, दोन चमचे टाकणार आहे पापड खार. आणि ही जी रामबंधू पापड मसाला पुडी आहे त्यातले पण दोन चमचे टाकणार आहे. जास्त पण नाही टाकायचं, कारण की यात हिंग आणि जो मीठ पण असतं, आपल्याला मीठ आपल्या हिशोबानेच टाकायचंय. हिंगाने आपल्या चवदार पापड्या लागतात. आपले पापड मसाला पण एका डब्याला एक चमचा टाकायचा आहे. मी दोन डबे घेतलेले आहे पीठ, तर मी दोन चमचे टाकते. आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकायचंय. हे आपल्या चवीपुरतं मीठ.
मीठ जादा पण नाही टाकायचं आणि कमी पण नाही टाकायचं. आपल्या पापड्या चवदार लागल्या पाहिजे. पण मी याच्यामध्ये जो पापड खारा आहे तो पण खारटच असतो, त्याच्यामुळे मीठ कमी टाकलंय. आता आपण याला चांगली उकळी येऊन देऊ. आपल्या पाण्यात चांगली उकळी फुटली तर आपण पीठ हटून घेऊ. असं खळखळ उकळून घ्यायचं आधी, गुटळ्या झाल्या नाही पाहिजे. लय घट्ट पण पीठ नाही बनवायचं आपल्याला, मस्त असं हटू हटू घ्यायचंय. आपल्याला चांगलं पीठ हटून घ्यायचंय, असं शिजलं पाहिजे. मी आता हे उडायला लागले, असं लाट लाकडी लाटणं घेतलंय, पोळत ते मग उडल्यावर. आपलं असं हटून झालंय, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही. आपल्या यंत्राने दाबायच्या आहे पापड्या, हाताने नाही बनवायच्या, लाटायच्या पण नाही. आता मी याच्यावर झाकण ठेवते. मस्त असं शिजतंय. जाळ पण कमी करायचं आपल्याला. आता पुसून घेऊ एकदा. लाकडी लाटणं घ्यायचं हटायला कधी पण. झाकून ठेवू परत. आता थोडं वाफेवर पाच मिनिटं असंच वाफून देऊ. जाळ कमी करून घ्यायचा आहे. आता खूप ऊन झालंय, अकरा वाजलेत सकाळचे. तर हे पहा असे यंत्र आणले तर तर यंत्राने असे मी कडक का असे कडक कागद घेतले प्लॅस्टिकचे, हे पोह्याच्या पुड्याचे, आपले चहा पावडरच्या पुड्याचे असे कडक कागद घेतले. तर ते आता आपल्याला असे यंत्रावर ठेवायचे इथं. आणि जे आपलं पीठ शिजलंय ते असं घट्ट गोळे बनवून आपल्या याच्यावर ठेवून वरून परत असा कागद ठेवून दाबून टाकायची, आपली पापडी तयार होती. तर आपण एक गोळी बनवून घेऊ. सावलीसाठी आम्ही असं पलंग ठेवलाय. थोडस आपण कागदाला आधी तेल लावू, कारण की ते चिटकणार नाहीत. मग तेल आणलंय डब्यामध्ये.
सगळ्या कागदांना असं थोडं थोडं तेल लावून घ्यायचंय, जास्त पण नाही लावायचं. आणि एकदा लावल्यावर परत लावायची गरज नाही लागत. असा उंडा ठेवायचा, छोटे छोटे अशा उंडे बनवायचे गोळ्या. आम्ही दरवर्षी अशाच पापड्या बनवतो, खायला पण एकदम छान लागतात. हे पहा, अशी वरून एक कागद ठेवलाय, अशी दाबायची. आपल्याला लहान पाहिजे किंवा मोठी पाहिजे ते आपल्या ह्याच्यावर आहे. लहान पाहिजे असले तर थोडंसं दाबायचं, मोठी पाहिजे असली तर थोडं जादा दाबायचं. तर ही पहा आपली पापडी एकदम मस्त तयार झाली. तर आपल्या एवढ्या पापड्या झाल्या आता, अजून थोडंसं राहिलंय पीठ. मस्त अशा पापड्या दिसू राहिल्या, माग लगेच वाळल्या आता. ऊन पण झालंय आता लई. पण पहा एकदम खायला चवदार लागतात, लहान मुलांना खायला पण. तर आपण या वाळल्याच्या नंतर तळून पाहू. वारं खूप सुटलंय, आपल्या पापड्या पण एकदम मस्त अशा वाळल्या आता. हे पहा, त्यांनी आपोआप असं अंग सोडलंय, कागद सोडलाय, असं कुरकुरीत झालं. तर आता परत ऊन द्यायची पण गरज नाही, पण मी उद्या सकाळी परत उन्हात घालणार आहे वाळायला. आपण आता तळून पाहू. फार मोकळे झाले आता. पहा, आम्ही टाकल्यापासून हात पण नव्हता लावला त्याला, आणि एकदम काचेसारखे दिसायला लागले आता. तर मी तुम्हाला तळून दाखवते कशा उठत आहेत त्या. तेल चांगलं गरम झालंय, कशी पांढरी शुभ्र आली पापडी.
छोटी जरी पापडी असली तर एकदम कढईभर पापडी होती ती आणि एकदम झटपट सोपे आहेत बनवायला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तर पापडांचा व्हिडिओ आवडला असला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, गायची गावची चव या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे पहा, अजिबात तेलकट नाही, तेल तर अजिबात राहिलं नाही पापड्यांना. हे एकदम कोरड्या झाल्या त्या, खायला पण एकदम चवदार झाल्या त्या. धन्यवाद.